बाबा,
अं, कुठल्या गावची दिंडी तुमची ही?
ही दिंडी खालकोनी सामदा काशीपूर ते महाक्षेत्र पंढरपूरकडं निघालेली आहे.
हां.
या दिंडीचं नाव श्री महर्षी वाल्मिकी पायदिंडी सोहळा आहे.
बरं.
तालुका भातकुली, जिल्हा अमरावती. आणि गेल्या अठरा दिवसापासून ही दिंडी निघालेली आहे.
विदर्भातली दि-
बारा जूनला दिंडीचं प्रस्थान झालं असून मजल दरमजल करत जवळजवळ आज आपल्या गोदावरीच्या तटावर आज सतरा मुक्कामाला येऊन पोहोचलेली आहे.
हां. बरं, आता इथून दिंडीला किती दिवस लागतात जायला पंढरपूरला?
अधिक आम्हाला येथून जवळजवळ बारा दिवस लागणार आहेत.
बरं.
हो, रात्रीला गंगाखेडला मुक्काम आहे, त्याच्यानंतर एक एक ठेपा घ्यावा लागणार आहे.
पुढे पुढे जायचं. बरं, अं, ही दिंडी केव्हापासून अं, सुरू झाली?
बस दहा जूनला दिंडी पंढरपुरामध्ये पोहोचणार आहे.
नाही नाही, किती किती वर्षापासून दिंडी तुमची इथं?
हा, ही दिंडी आमची जवळजवळ दोन हजार सोळापासून निरंतर चालू आहे आणि यंदाचं नऊ वर्ष आहे.
बरं. बरं, अं, या दिंडीचे अं, चालक मालक?
मग चालक मालक मीच आहोत, श्री हरिभक्त पारायण रवींद्र महाराज पाटील खालगोनीकर.
वा वा वा, धन्यवाद महाराज.
दहा जुलैला दिंडी पोचणार आणि अकरा जुलैपासून त्या मुक्कामाला त्या फळावर श्रीमद भागवताची कथा आयोजन केलेली आहे.
हां. हं. बरं.
आणि बाराचा कालावधी आणि पंचवीस तारखेला गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेला गोपाळपुरीला जाऊन या कार्यक्रमाची सांगता होईल.
धन्यवाद महाराज.